नमस्कार मित्रांनो, bailgada sharyat क्षेत्रातले चार रथी आणि महारथी आपल्याला एकत्र आणि एकाच ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. ते कधी आणि कुठे पाहायला मिळणार आहेत हे आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉन म्हणजेच घंटा या चिन्हावर क्लिक करायला विसरू नका. म्हणजेच तुम्हाला अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवले जातील. मित्रांनो, bailgada sharyat क्षेत्रातील एक ऐतिहासिक क्षण म्हटलं तरी चालेल, कारण मित्रांनो या शर्यत क्षेत्रामधील चार रथी आणि महारथी आपल्याला आता एकत्र आणि एकाच ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. ते म्हणजे मित्रांनो, बकासूर 6300, बिनजोडचा बादशाह मथुर, मोठा सोन्या 50-50 आणि डोर्लेकरांचा हरण्या हे नामांकित चारही नंदी जे आपल्या पळाच्या जोरावरती घाट आणि बिनजोड या दोन्ही क्षेत्रामध्ये आपलं आणि आपल्या मालकाचं नाव फार उंचीवरती नेऊन ठेवलेले असे हे चार टॉपचे नंदी मित्रांनो आहेत. हे चारही नंदी आपल्याला एकत्रच पाहायला मिळणार आहेत. सण नारळी पौर्णिमेचा उत्सव आगरी कोळ्यांचा. आगरी कोळी समाज उत्कर्ष मंडळ कल्याण आयोजित भव्य नारळ पौर्णिमा उत्सव सोहळा 2024. या सोहळ्याचे प्रमुख आकर्षण आहेत मोठा सोन्या 50-50, बकासूर 5300, मथुर 1001 आणि डॉर्लीकरांचा हरण्या हे या सोहळ्याचे प्रमुख आकर्षण मित्रांनो राहणार आहेत. नंदीपेक्षा संगम पवित्र आणि संगमापेक्षा सागर पवित्र असं हे नारळ पौर्णिमे उत्सव सोमवार दिनांक 19 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 4 वाजता मित्रांनो हे मिरवणूक चालू होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौक ते दुर्गाडी गणेश घाट कल्याण असा या मिरवणुकीचा मित्रांनो मार्ग राहणार आहे. या ठिकाणी मित्रांनो आपले आवडते चारही टॉपचे नंदी आपल्याला एकत्र मित्रांनो उद्या पाहायला मिळणार आहेत. त्याच्यामध्ये सोन्या, बकासूर, मथुर आणि हरण्या हे चारही नंदी आपल्याला या ठिकाणी एकत्र पाहायला मिळतील. असा हा मित्रांनो एक असा ऐतिहासिक क्षण तुम्हाला उद्या या ठिकाणी मित्रांनो पाहायला मिळणार आहे. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला जर हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका.